Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सिंहगड गडावर जात असताना एका कारमध्ये दोन जोडपी असल्याचे निदर्शनास आले. तपासणी दरम्यान संबंधितांकडे किंगफिशरचे तीन कॅन आढळून आले. गड परिसरात सिगारेट व दारू नेण्यास बंदी असल्याची माहिती सुरक्षा रक्षकांनी दिली असता संबंधितांनी सुरुवातीला केवळ सिगारेट असल्याचे सांगत दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या बोलण्यात संशयास्पद संभ्रम जाणवल्याने वनपाल व सचिव समाधान पाटील यांनी सुरक्षा रक्षकांना वाहन तपासणीच्या स्पष्ट सूचना दिल्या. तपासणी करता चालकाच्या सीटच्या मागे दोन लहान कॅन सापडले. पुढील चौकशीत आणखी काही आहे का असे विचारून कडक शब्दात समज दिल्यानंतर तिसरा कॅनही बाहेर काढण्यात आला. विशेष म्हणजे कारमधील दोन्ही तरुणी या प्रकारात समवेत असलेल्या तरुणांचे समर्थन करताना दिसून आल्या. त्यानंतर संबंधितांना जाब विचारण्यात आला आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यासमोर तीनही कॅन स्वतःहून नष्ट करण्यास भाग पाडण्यात आले. या कारवाईवेळी तपासणी नाक्यावर धनराज सांबरे, शंकर डोंगरे, अनिल जोरकर, सचिन थोपटे, निलेश पायगुडे, नितीन गोळे व रमेश खामकर उपस्थित होते. विनयभंग केल्याबद्दल संबंधित वाहनास तात्काळ माघारी पाठवण्यात आले. गड परिसरातील शिस्त व पर्यावरण संरक्षणासाठी अशी तपासणी पुढेही काटेकोरपणे सुरू राहणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.